maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आणि आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ भीषण अपघात. अपघातात नऊ जणांचा मृत्यू तर अन्य काही गंभीर जखमी. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव येथे आयशर टेम्पो प्रवासी वाहतूक करणारी गाडी आणि एस टी मध्ये विचित्र अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झालाय, अन्य काही प्रवासी गंभीर जखमी आहेत. जखमींना सध्या नारायणगाव मधील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो वाहनाला आयशर टेम्पोची जोराची धडक बसली. ही धडक इतकी जोरदार होती की मॅक्स गाडी चेंडूसारखी फेकली गेली. पुढे एक ब्रेक फेल झालेली एस टी रस्त्याच्या कडेला उभी होती. त्याच एस टीवर जाऊन ही गाडी आपटली असल्याची प्राथमिक माहिती देण्यात येते. या चार महिला, चार पुरुष आणि एक लहान बाळाचा जागीच मृत्यू झालाय. अन्य तिघे जण जखमी झाले. या जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या घटनेची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली आहे. लागलीच पोलिसांचं पथक येथे दाखल झालंय. त्यांनी मदत कार्य सुरू केलंय. वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. News fifteen मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे, नारायणगाव.